नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. नौदलाचे माजी अधिकारी कुलभूषण जाधव यांना न्याय मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करायचं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज लोकसभेत दिलं. पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयानं जाधव यांना सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेचा भारत तीव्र निषेध करत असल्याचं त्यांनी सदनात सांगितलं. पाकिस्ताननं कायदा आणि न्यायाच्या प्राथमिक निकषांचं उल्लंघन केल्याचं सांगत जाधव हे तेहरानमध्ये कामानिमित्त जात असत असंही स्पष्ट केलं. एखाद्या व्यक्तीकडे वैध भारत आज सदनात केली. जाधव यांना सुनावलेल्या शिक्षेसंदर्भात पुढचं पाऊल उचलल्यास उभय देशातल्या राजनैतिक संबंधांवर त्याचे परिणाम होतील असा इशारा परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी संसदेच्या दोन्ही सदनात निवेदन करताना दिला. पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयाचा निर्णय म्हणजे पूर्वनियोजित हत्याच ठरेल असं स्पष्ट करतानाच जाधव यांच्याविरुद्ध कोणताही पुरावा नाही असंही त्या म्हणाल्या. दरम्यान कुलभूषण जाधव यांच्या सुटकेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानवरती राजनैतिक दबाव वाढवावा असं आवाहन काँग्रेसनं केलं आहे. संसदेच्या सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वाची विधेयकं संमत करून घेण्यामध्ये सरकारला यश आल्याचं सांगत वित्तीय दृष्टिकोनातून हे अधिवेशन यशस्वी ठरल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत ते आज बोलत होते. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लोकसभेत एकवीस तर राज्यसभेमध्ये चौदा विधेयकं संमत झाल्याचं सांगून या अर्थसंकल्पीय अधिवेशनात भरीव कामकाज झाल्याचं मोदी यांनी म्हटल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी बैठकीनंतर पत्रकारांना दिली. वस्तू आणि सेवा कर विधेयक तसंच राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं असलेलं इतर मागासवर्गीयांसाठीच्या आयोगासंदर्भातलं विधेयक यांचा संमत झालेल्या विधेयकांमध्ये समावेश आहे. राज्यांच्या नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाची कामगिरी सरस झाल्याचं सांगत गरीब आणि शोषितांचं जीवनमान उंचावण्यासाठी आपल्याला मिळालेली ही सुवर्णसंधी आहे. विकास आणि सुधारणा राबवण्यासाठी हीच योग्य वेळ असल्याचंही पंतप्रधान म्हणाले. अर्थसंकल्पाची संपूर्ण प्रक्रिया एकतीस मार्चपर्यंत पूर्ण केल्यामुळे लेखानुदान आणण्याची वेळ या सरकारवर आली नाही याबद्दल राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी वित्तमंत्री अरुण जेटली यांचं कौतुक केलंय. व्यय प्रस्ताव आणि वित्त विधेयकासंदर्भात सर्व प्रकरणांना संसदेच्या दोन्ही सभागृहात मंजुरी मिळाल्याबद्दल जेटली यांचं राष्ट्रपतींनी अभिनंदन केलं आहे. राष्ट्रपती भवनात आयोजित केलेल्या भाग्यवान ग्राहक योजना आणि डिजिधन व्यापार योजना यांची महासोडत काढण्यासाठी आयोजित समारंभात मुखर्जी बोलत होते.
अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एकतीस मार्चच्या आत वित्त विधेयक मंजूर झालं नाही तर लेखानुदान सादर केलं जातं. यंदा मात्र अशी वेळ सरकारवर आली नाही, त्याबद्दल राष्ट्रपतींनी प्रशंसा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील या सरकारनं अठ्ठावीस फेब्रुवारीऐवजी परंपरा मोडून रेल्वे अर्थसंकल्प वेगळा सादर न करता संयुक्तपणे एक फेब्रुवारीलाच अर्थसंकल्प मांडला. त्यामुळे नवं आर्थिक वर्ष सुरू होतानाच नव्या अंदाजपत्रकातल्या तरतुदींप्रमाणे कामांना सुरुवात झाल्याचंही मुखर्जी यांनी नमूद केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवनात महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, विधिमंडळाचे सचिव उत्तमसिंग चव्हाण यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. मंत्रालयातही आज मुख्यमंत्री फडणवीस यांनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. यावेळी जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आज किल्ले रायगडावरही कार्यक्रम झाला. सकाळी होळीच्या माळावरून शिवप्रेमींनी भगवे झेंडे फडकावत हलगी आणि ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीनं जाऊन महाराजांच्या समाधीचं पूजन केलं. यावेळी विविध मैदानी खेळांची प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली. त्यानंतर राजदरबारात झालेल्या मुख्य कार्यक्रमात मान्यवरांनी शिवाजी महाराजांच्या मेघडंबरीतल्या पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, महाडचे आमदार भरत गोगावले, आमदार प्रशांत ठाकूर, अभिनेते राहुल सोलापूरकर आणि काही जिल्हा परिषदांचे अध्यक्ष उपस्थित होते. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.